संध्याकाळचे 1 ते 2 वाजलेले होते. संपूर्ण गावातले लोक एकदम झोपलेले होते, गाढ झोपेमध्ये होते. सगळीकडं शांतता पसरली होती आणि त्या ठिकाणी असणारा एक व्यक्ती आहे, वयोवृद्ध व्यक्ती आहे, त्याला रात्री झोप येत नव्हती म्हणून तो घरातून बाहेर पडला आणि घराच्या बाहेर फिरू लागला झोप येत नसल्यामुळं. आता या घरातून बाहेर पडल्यानंतर त्याला त्याच्याच जी सून होती त्या सुनेच्या खोलीमधून आवाज येऊ लागला, कारण की त्या घरामध्ये त्या रूममध्ये लाईटसुद्धा लागलेला होता. आता तो जो व्यक्ती आहे तो व्यक्ती त्याच्या सुनेच्या खोलीकडं जातो. जसा जसा जवळ जातो तसा तसा त्याला वेगवेगळा आवाज येऊ लागतो आणि जेव्हा तो खिडकीतून डोकावून पाहतो तेव्हा त्याला त्याची सून नको त्या अवस्थेमध्ये नको त्या व्यक्तीबरोबर दिसते आणि घडतं धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे राजस्थानमधील भरतपूर जिल्ह्यातील मुह गावातील. आता या गावामधली संपूर्ण घटना आहे आणि या गोष्टीला, या घटनेला सुरुवात होते 30 मे 2022ला. 30 मे 2022ला या घरामधला जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीचं नाव आहे रामप्रसाद. रामप्रसाद हा वयोवृद्ध व्यक्ती आहे आणि त्याचा एक मुलगा आहे आणि त्याच्या मुलाचं नाव आहे पवन कुमार. आता पवन कुमारचं लग्न झालेलं होतं, त्याला रीमा नावाची बायको होती आणि ते दोघंजणं या घरामध्ये अगदी सुखाचा संसार त्यांचा सुरू होता. आता पवन कुमार हा त्याला काही वेगळे वेगळे व्यसनं लागले होते आणि तरीसुद्धा त्याची बायको अगदी चांगल्या पद्धतीनं घर धकवत होती, घर सांभाळत होती. म्हणून हे जे सासरे आहेत रामप्रसाद यांचासुद्धा मोठा विश्वास त्यांच्या सुनेवर आला होता आणि त्यांची सून ती रीमासुद्धा या रामप्रसाद यांची मोठी काळजी घ्यायची, वेळेला वेळेला सगळे काही कामं करायची. मग बघता बघता बरेच दिवस निघून गेले, या दोघांचा सुखाचा संसार सुरू झाला आणि याच सुखाच्या संसारामध्ये पवन कुमारला आणि रीमाला दोन मुलंसुद्धा झाले. पण दोन मुलं झाल्यानंतर मात्र तो जो पवन कुमार आहे त्याचं व्यसन अधिकच वाढलं, त्याला वेगवेगळे शौक लागले आणि त्याला दारूचं सुद्धा व्यसन त्या ठिकाणी लागलं होतं. मग हाताला काम नाही, व्यसन लागलंय, आर्थिक परिस्थिती मोठ्या प्रमाणात बिघडलेली होती. मग आर्थिक परिस्थिती बिघडली म्हणून त्यांनी या गावातून बाहेरगावी मोठ्या शहरामध्ये कामधंद्याला जायचं ठरवलं आणि दिल्लीमधील एका कारखान्यामध्ये पवन कुमारला कामसुद्धा मिळालं. त्या ठिकाणी त्याला नोकरी मिळाली. मग ते या ठिकाणाहून त्याच्या बायकोला आणि दोन मुलांना घेऊन दिल्लीमध्ये गेला. एका कंपनीमध्ये काम करू लागला. मग त्या ठिकाणी काम करत असताना तिथं त्याचं व्यसनसुद्धा कमी झालं होतं आणि तो जास्तीत जास्त वेळ काम करायचा, घर अगदी उत्तमरित्या चालवायचा. पण दिल्लीमध्ये त्याला कामासाठी बोलवलं होतं ते म्हणजे पवन कुमारच्या मित्रानं आणि त्याचं नाव आहे भोला. भोला हा पूर्वीपासूनच दिल्लीमध्ये कार्यरत होता, त्याच कंपनीमध्ये कारखान्यामध्ये काम करायचा आणि त्यानंच पवन कुमारला या ठिकाणी कामधंद्यासाठी बोलवलं होतं. पण मात्र आता हा जो पवन कुमार आहे तो कामधंद्याला गेला, नोकरीला गेला की इकडं तो जो भोला आहे तो पवन कुमारच्या घरी यायचा. त्याचे जे दोन मुलं आहेत त्यांना शाळेमध्ये नेऊन सोडायचा आणि मुलं शाळेमध्ये गेलं की त्या पवन कुमारच्या बायकोबरोबर गप्पा मारायचा, रियाला गोड गोड बोलायचा. आता रीमाला गोड गोड बोलत असताना सगळं काही करत असताना या दोघांची चांगली ओळख झाली. ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि मग मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये सुद्धा झालं. आणि आता रीमा आणि तो भोला हे एकमेकांसोबत संबंधसुद्धा ठेवू लागले. आणि इकडं पवन कुमार मात्र कामामध्येच व्यस्त होता, कंपनीमध्ये काम करायचा. जेव्हा जेव्हा त्या भोलाला वेळ मिळेल, टाईम मिळेल, तेव्हा तेव्हा हा भोला त्या रीमासोबत अगदी सगळं काही करायचा, मन मोकळेपणानं राहायचा. तिकडं त्याचं काम चालू होतं आणि इकडं यांचं काम चालू होतं. यांचे संबंध मोठ्या प्रमाणात वाढले होते. बघता बघता बरेच दिवस निघून गेले. पवन कुमारलाही काही संशय आला नाही, कोणालाही कोणती गोष्ट समजली नाही. पण मात्र कालांतराने त्या ठिकाणी लॉकडाऊन लागला आणि लॉकडाऊन लागल्यानंतर मग मात्र सगळे आपापल्या घराच्या दिशेनं गेले, आपापल्या घराच्या दिशेनं निघाले. मग हा जो पवन कुमार आहे तो सुद्धा त्याच्या बायकोला आणि दोन मुलाला घेऊन त्याच्या मूळ गावी परत आला आणि त्या ठिकाणी राहू लागला. मग त्या ठिकाणी राहत असताना त्याचं पुन्हा ते पहिल्यासारखे व्यसन या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या. लॉकडाऊन लागला, सगळे लोक घरामध्ये बंद राहिले. पण मात्र ती जी रीमा होती तिला आता त्या भोलाचीच आठवण मोठ्या प्रमाणात येत होती. कारण की हा जो पवन कुमार आहे हा रीमापेक्षा 14 वर्षांनी मोठा होता आणि आता तो तिला पाहिजे तसं खुशसुद्धा ठेवत नव्हता. तिच्याकडंसुद्धा मोबाईल होता, मोठ्या शहरातून आली होती ती. चॅटिंग कॉलिंग मोठ्या प्रमाणात त्या भोलाला लपून लपून करायची.
लॉकडाऊनचे बरेच दिवस निघून गेल्यानंतर देशामधला लॉकडाऊन उघडला, हळूहळू सगळं काही सुरळीत झालं आणि तारीख आली 29 मे 2022ची. 29 मे 2022ला ती जी महिला आहे रीमा, हिनं तिच्या मोबाईलवरून त्या भोलाला मॅसेज केला आणि सांगितलं की आज मला तुझी खूप आठवण येते आणि मला तुझ्यासोबत अगदी सगळं काही करू वाटतंय, बरेच दिवस झाले भेट नाही झाली आणि असं काही केलं नाही. आता तो जो भोला होता तो सुद्धा त्याच गावामधला रहिवासी होता आणि तो सुद्धा त्या ठिकाणी आलेला होता. मग 29 मे 2022च्या रात्री ती जी महिला आहे रीमा, हिनं भोलाला तिच्या घरामध्ये बोलून घेतलं. पण मात्र बोलून घेण्या अगोदर तिच्या नवऱ्याला तिनं झोपेच्या गोळ्या दिल्या. जे दोन लहान मुलं आहेत त्यांनासुद्धा खाण्यामध्ये झोपेच्या गोळ्या दिल्या आणि ते अगदी गाढ झोपले. आता ते गाढ झोपले आणि तो भोला तिच्या घरामध्ये आला आणि अगदी मनमोकळेपणानं बाजूला नवरा, दोन लेकरं झोपलेले असताना सुद्धा सगळं काही करू लागला. पण मात्र यावेळी मात्र त्यांचं जास्तीच वेळ सगळा काही प्रकार चालला आणि अचानक त्या पवन कुमारला जाग आली. पवन कुमार उठला आणि त्यानं स्वतःच्या डोळ्यानं स्वतःच्या बायकोला त्याच्याच मित्राबरोबर बघितलं आणि त्याचा पारा सरकला. त्यानं भांडणं चालू केले, एकमेकांना बोलणं चालू केलं आणि जोरात आवाज करणारच तेवढ्यातच त्याचा जो मित्र आहे भोला, त्यानं पवन कुमारचा गळा आवळला, गळा दाबला आणि त्याच्या बायकोनं त्याच्या डोक्यामध्ये धारदार शस्त्रानं जोरात वार केला. वार केल्यामुळं तो तिथंच बेशुद्ध पडला आणि त्याचा गळा आवळल्यामुळं त्याचा जीवसुद्धा गेला. पवन कुमार हा जागीच ठार झाला. आता ठार झाल्याची घटना त्याच्या बायकोला रीमाला आणि भोलाला समजली होती. मग भोलानं तात्काळ त्याचा जो मित्र आहे दीपक, त्याला कॉल केला, गाडी घेऊन लवकर ये असं सांगितलं. आणि ती जी रीमा आहे त्याच्या बायकोनं एका कपड्यामध्ये त्याची बॉडी गुंडाळली, त्याला गुंडाळलं आणि या दोघांनी दीपकनं आणि भोलाने मोटरसायकलवर बसून लांब त्याला 4 किलोमीटर नदीमध्ये नेलं, त्याच्या अंगाला दगड बांधला आणि ती बॉडी नदीमध्ये फेकून दिली. दगड बांधून फेकल्यामुळं ती बॉडी एकदम काळाला जाऊन मिळाली, ती वरी आलीच नाही. आणि जेव्हा सकाळ झाली तेव्हा त्या रीमानं आरडाओरड चालू केली की पवन कुमार गायब झालाय, पवन कुमार गायब झाला, असा आरडाओरडा तिनं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चालू केला. आता आरडाओरडा चालू केला, सगळ्या लोकांनी शोधाशोध केली, दिवसभर शोधलं, पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रारसुद्धा दिली, पोलिसांनी तपास केला पण काही गोष्टी मिळाल्या नाही. आणि पोलीस जेव्हा जेव्हा तपास करत होते, त्याच्या बायकोला रीमाला सगळं काही विचारत होते, तेव्हा तेव्हा हा रामप्रसादच मध्ये यायचा आणि म्हणायचा, तिच्यावर काही संशय घेऊ नका, तिचा स्वभाव खूप चांगला आहे, सगळ्या काही गोष्टी आहेत, ती अजिबात असं करू शकत नाही, असं रामप्रसाद हा पोलिसांना ठणकावून सांगायचा आणि त्या रीमावरचा सगळा पोलिसांचा संशय हा दूर व्हायचा. मग बघता बघता बरेच दिवस निघून गेले, बरेच महिने निघून गेले आणि तारीख आली 16 ऑक्टोबर 2022ची. 16 ऑक्टोबर 2022ला याच रामप्रसाद यांना संध्याकाळी 1च्या 2च्या सुमारास संध्याकाळी झोप येत नव्हती, मध्यरात्र झालेली होती, म्हणून त्यांनी घराबाहेर जाऊन फिरायचं ठरवलं, एक चक्कर मारून यायचं ठरवलं. मग ही चक्कर मारत असताना बाजूला त्यांच्या जी मुलगी होती, त्यांची जी विधवा सून होती, तिच्या घराचा लाईट उघडा दिसला आणि लाईट कसं काय उघडा ठेवला किंवा म्हणून यांनी त्या रूमकडं जाऊन पाहिलं तर जवळजवळ जात असताना त्यांच्या सुनेचा वेगळ्याच पद्धतीचा आवाज रामप्रसाद यांना येऊ लागला. हे जवळजवळ गेले आणि खिडकीतून डोकावून पाहिलं तेव्हा त्यांना त्यांची सून आणि तो भोला नको त्या अवस्थेमध्ये दिसले, नको ते कृत्य करत होते. मग जेव्हा दुसऱ्या दिवशीची सकाळ झाली 17 ऑक्टोबर 2022ची, तेव्हा रामप्रसाद हे स्वतः पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. पोलिसांनी मग या घटनेची तात्काळ दखल घेतली आणि ती जी आरोपी महिला आहे रीमा आणि तिचा जो प्रियकर आहे भोला आणि त्या दोघांना जी साथ दिली आहे दीपकनी, याला सुद्धा ताब्यात घेतलंय आणि या तिघांवर कायदेशीर कारवाई सुरू आहे. पण जर आपण आता पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण कशा पद्धतीनं वाढलंय, विवाहबाह्य संबंधाचं प्रमाण कशा पद्धतीनं वाढलंय आणि त्यामुळं कशा पद्धतीनं धक्कादायक घटना घडत आहेत. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.